अनेक दिवसांपासून मुलीकडे वाईट नजरेनं पाहत छेडछाड करणाऱ्याला जाब विचारण्यासाठी गेलेल्या मुलीच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यामध्येच मुलीच्या वडिलांचा मृत्यू झाला. माहूर पोलिसांनी हलगर्जीपणा केला आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न इथे सुरू आहे असा आरोप पीडित मुलीनं केला आहे. दरम्यान आरोपी आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यावरती गुन्हे दाखल न झाल्यास स्वतः आत्महत्या करण्याचा इशारा पीडित मुलीनं कॅमेऱ्याच्या समोर दिलाय. आता माहूर पोलीस ठाण्यावरती कारवाई करण्याची टांगती तलवार लटकत आहे असं बोललं जात आहे. माहूर तालुक्यातील रुपला नाईक तांडा इथे राहणाऱ्या 17 वर्षाच्या मुलीला तिच्या शेजारी राहणारा रोशन राठोड हा मागील अनेक दिवसांपासून त्रास देऊन तिच्याकडे वाईट नजरेनं बघत होता. प्रसंगी छेडछाडीचे प्रकार देखील नियमितपणे झाले होते असं पीडितेचं म्हणणं आहे. 4 सप्टेंबर रोजी दुपारी 3च्या दरम्यान या मुलीनं घडलेला सर्व प्रकार तिच्या वडिलांना सांगितला. त्यावरती या गोष्टीचा जाब विचारण्याचं तिच्या वडिलांनी ठरवलं. दरम्यान दुपारच्या सुमारास रोशन हा घराजवळ आल्यानंतर मुलीच्या वडिलांनी रोशनला या कृत्याचा जाब विचारताच त्याचे नातेवाईक उत्तम राठोड, छगन उर्फ गल्या राठोड, सुभद्राबाई राठोड, अश्विनी राठोड, अरविंद पवार, प्रेमसिंग राठोड हे देखील तिथे धावत आले. त्यामधील सुभद्राबाई आणि अश्विनी यांनी सोबत आणलेली चटणी मुलीच्या वडिलांच्या तोंडावरती टाकली आणि त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान रोशन यानं कुऱ्हाड घेऊन ती मुलीच्या वडिलांच्या डोक्यामध्ये घातली आहे आणि त्यामध्ये ते जमिनीवरती कोसळले. हा होत असलेला सर्व गोंधळ बघून शेजारील लोक तिथे जमा झाले आणि त्यानंतर घटनास्थळावरनं आरोपींनी पळ काढलाय. डोक्यामधनं मोठा रक्तस्राव होऊ लागल्यामुळे मुलीच्या वडिलांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु त्यांची परिस्थिती चिंताजनक असल्यामुळे त्यांना यवतमाळ इथे हलवण्यात आलं. असा लेखी जबाब मैताच्या मुलीनं 5 सप्टेंबर रोजी माहूर पोलीस ठाण्यामध्ये दिला आहे. 4 सप्टेंबरपासून मृत्यूशी झुंज देत असलेल्या पीडित मुलीच्या वडिलांचा 18 सप्टेंबर रोजी पहाटे 4च्या सुमारास मृत्यू झाला. त्यांना वाई बाजाराच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं. त्यानंतर या परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. दरम्यान 4 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटनेमध्ये 5 सप्टेंबर रोजी पीडित मुलीचा जबाब घेऊन 6 सप्टेंबर रोजी माहूर पोलिसांनी अनेक कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. परंतु विनयभंग, जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच बाललैंगिक अत्याचाराची कलम लावलेली नाहीयेत, हे विशेष आहे. एकूणच केवळ औपचारिकता पार पाडण्याचे सोपस्कार पूर्ण करणाऱ्या माहूर पोलिसांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे मैताचे नातेवाईक आणि परिसरामधील लोकांनी वाई बाजाराच्या प्राथमिक आरोग्य केंद्रावरती प्रचंड गर्दी केली होती. यावेळी आरोपींच्या बरोबर माहूरचे पोलीस निरीक्षक राख, पोलीस उपनिरीक्षक SV Ghodke आणि police head constable Babu Jadhav यांच्यावरती कारवाई करून तात्काळ निलंबित करण्याची मागणी लावून धरण्यात आली.
तर परिस्थिती यावेळी हाताबाहेर जाऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांसह सर्वांनीच विशेष काळजी घेतली आहे. दरम्यान दोषींवरती आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या वरती कडक कारवाई करण्यात येईल असे उपविभागीय पोलीस अधिकारी आसाराम जहारवाल यांच्या वतीनं आश्वासन देण्यात आलं आणि त्यानंतर वातावरण निवळल्यासारखं दिसतंय. मात्र असं असलं तरी आरोपितांसह दोषी पोलीस अधिकाऱ्यांच्या वरती तात्काळ कारवाई न झाल्यास स्वतः आत्महत्या करण्याचा इशारा पित्याचे छत्र हरवलेल्या अर्जदार पीडित मुलीनं कॅमेऱ्याच्या समोर दिला आहे.
ते मुला मला खराब नजरनं पाहत होता. मी माझ्या बाबाला सांगितलं, बाबा तो मुला मला खराब नजरनं पाहते म्हणून. तर माझा बाबा त्याला समजायला गेला तर त्यांनी नाही का त्यांनी नाही का माझ्या बाबाला आगाऊ शब्दामध्ये बोलला. आगाऊ शब्दामध्ये बोलला तर त्यांनी कुऱ्हाडी, चटणी, लोखंडी राड त्यांनी घेऊन, बडगे घेऊन त्यांनी माझ्या बाबाला मारायला आले सर.
आता
त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला कधी गेले तुम्ही?
आम्ही बुधवारी गेलतो.
पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्यानंतर FIR लगेच दाखल केला?
हो.
काय केलं पोलीस स्टेशनमध्ये?
त्याची FIR दाखल करायला गेलतो सर, तर ते PS साहेब एकामेकाला डोळे मारत होते. तेवढी काय कारवाई नाही घेतली त्यांनी.
तुमची मागणी काय आता? काय झालं पाहिजे दोषींना?
माझी मागणी हेच आहे की त्या PS साहेबला सस्पेंड करा आणि त्या लोकाला नाही का इथंच माझ्या बाबाच्या त्यांना हातकडीला.
अरेस्ट करा.
सदर प्रकरणामध्ये एक 15 दिवसापूर्वी माहूर पोलीस स्टेशन येथे राईट विथ 326 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये सर्व आरोपी अटक आहेत, हत्यारा जप्त आहे. परंतु हा जो मयत आहे तर हा दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यानंतर आज रोजी मरण पावलेला आहे. तर याच्यामध्ये PM झाल्यानंतर त्याचं मरणाचं कारण आपल्याला लक्षात येईल आणि त्या आधारे त्यात कलम 302 वगैरे ॲड करण्यात येईल आणि जे कोणी दोषी अधिकारी असेल तर त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.